नात्यातील एका मुलीकडे पाहतो आणि तिच्याशी सतत बोलत असतो या कारणावरून बारामतीत एका एकोणीस वर्षीय तरुणाचा खून करण्यात आलाय गळ्यावर हातावर चेहऱ्यावर कोयत्याने वार करून हा खून करण्यात आलाय गुरुवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली अनिकेत गजाकस असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे बारामतीतील टी सी कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा प्रकार घडला खुनाच्या या घटनेनं बारामती शहर पुन्हा एकदा हादरलंय आरोपीने अतिशय निर्घुणपणे हा खून केलाय या घटनेने बारामती शहर पुन्हा एकदा हादरल बारामती विभागाचे डीवायएसपी बापूराव दडस यांनी या खून प्रकरणाची माहिती दिली आहे काल रात्री प्रगतीनगर बारामती येथे एक कोयत्यानं वार करून एक मर्डर झाल्याची घटना निदर्शनास आलेली आहे यामधील जो विक्टीम आहे त्याला आपण त्या ठिकाणावरून त्याचे इंटरेस्ट आणि पी एम करण्यासाठी हॉस्पिटलला त्याला रवाना केलेला आहे आणि यामध्ये या घटनेच्या या पाठीमाग काहीतरी मुलीशी बोलण्याच्या कारणावरून त्याला मारण्यात आल्याची प्रथम दृष्ट्या आम्हाला माहिती मिळालेली आहे यामध्ये तीन आरोपी आम्ही त्या ठिकाणी त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत सध्या ते थे थे ॲपस्कॉन्ड आहेत आणि त्यांना आम्ही शोधण्यासाठी चार वेगवेगळ्या वेग टीम तयार करून आम्ही त्यांना त्या ठिकाणी पाठवलेले आहेत सर्व लेवलवरती म्हणजे टेक्निकल अनालिसिस टीम असेल इंटरोगेशन टीम असेल आणि त्यानंतर त्याला शोधणारं पथक अशा वेगवेगळ्या वेग वेग टीम आम्ही रवाना केलेल्या आहेत संध्याकाळपर्यंत किंवा आज उद्या दोन दिवसात आम्ही त्यांना पकडून पुढील तपास यापूर्वी सप्टेंबर महिन्यात देखील अशाच एका खुनाने बारामती शहर हदरलं होतं बारामतीच्या टीसी कॉलेजमध्ये घुसून काही आरोपींनी एका तरुणाचा कोयत्याने वार करून खून केला होता कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या या तरुणाच्या खुनाने मोठी खळबळ उडाली होती त्यानंतर आता पुन्हा त्याच परिसरात अशा प्रकारे खून झाल्याने बारामती शहर पुन्हा एकदा हदरलंय